या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमच्या काय इच्छा आहे, स्वप्न आहे, तुम्हाला काय करायचं आहे, ते कोणत्या दिशेने चाललंय, म्हणजे प्रत्यक्ष कृती किंवा तुमची स्वप्न पूर्ण होत आहेत का, पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत का, त्याच्यामध्ये काही अडथळे आहेत का, कुठं काही राहतंय का, का ते पूर्ण होतंय आता, या प्रश्नांची उत्तर आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तुमची जी स्वप्न आहे, तुमच्या इच्छा आहे, त्या स्वप्नांची ऊर्जा आज घेतोय. त्या इच्छा, ती स्वप्न, त्यांची ऊर्जा काय आहे, त्या स्वप्नांची परिस्थिती काय आहे पाहूया आपण. तुमच्या स्वप्नांची परिस्थिती, तुमच्या स्वप्नांची ऊर्जा. वा, तुमची स्वप्न आहेत, काही इच्छा आहेत. आज तुमच्या स्वप्नांच्या इच्छांची एनर्जी घेऊयात, त्यांची परिस्थिती घेऊयात. कार्ड्स कधी कधी इतके पटापट पडतात ना खाली. अमावस्याची स्ट्रॉंग एनर्जी आहे. <clears throat> अमावस्याचा एक व्हिडिओ मी टाकलाय, पौर्णिमा ते अमावस्या तुम्हाला कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचे, काय करायचे, तो एकदा व्हिडिओ बघून घ्या. <clears throat> तुमची स्वप्न आहेत, तुमच्या इच्छा, तुमची स्वप्न, त्याची एनर्जी पाहणार आहोत आपण आता. तुमच्या स्वप्नांची, तुमच्या इच्छांची परिस्थिती काय आहे? स्ट्रेंथ.
आई दिसली ना मला कार्डमध्ये की असं वाटतं की काय विचारायचं आहे प्रश्न आता, म्हणजे जे मागतोय ते मिळते, काय विचारायचं आहे मी माझ्या आईला असा प्रश्न पडतो मला. कारण ती त्याच्यातून सांगत असते, मी सगळंच तर दिलंय तुला, सगळंच तर आहे तुझ्याकडे, मग काय मागतीयस तू माझ्याकडे अजून. चलो, the Empress, seven of pentacles. He energy अशा ज्या ज्या वेळेस असे प्रश्न येतात ही एनर्जी येतेच. मी खूप वेळा सांगते, जोपर्यंत या एनर्जीतून तुम्ही बाहेर पडत नाही ना तोपर्यंत, जोपर्यंत का संपत नाही तोपर्यंत त्या वाट्या रिकाम्या होत नाहीत. Queen of Wands, Nine of Cups, Eight of Cups, Six of Wands, Three of Pentacles, the Moon, Queen of Cups, Ace of Wands, King of Swords, Judgment, Eight of Pentacles, Four of Pentacles, Nine of Wands, Five of Swords, Ace of Swords आणि स्टँडच्या खालचं हॅपी फॅमिलीचं कार्ड मगाशी झालं होतं the magician, त्याच्या खाली एस ऑफ पेंटॅकल्स. अतिशय मस्त कार्ड आहेत सगळे. बरं, पाहूया. नेहमीप्रमाणे थोडीशी एक निगेटिव्ह एनर्जी जी स्ट्रॉंगली समोर आली. मी एक व्हिडिओ टाकला होता आत्ता दोन दिवसापूर्वी की आत्ता पौर्णिमा झाली आहे, त्या अमावस्यापर्यंत तो जो काळ असतो चंद्राचा, तर मनाची अवस्था बदलत असते, मानसिक अवस्था त्याच्यामध्ये. तो व्हिडिओ एकदा पुन्हा बघा. आत्ता त्याच्यामध्ये आत्ताची जी ऊर्जा आलेली आहे, आपण असं म्हणतो की काही नकारात्मक ऊर्जा असतात, थोडीशी काळी नजर, काळी ऊर्जा, अशाच जी वाईट कर्म असतात ना, अमावस्येच्या वेळेस त्या व्यक्तींना खूप किंवा त्या कामांना थोडासा एक जोर पकडला जातो.
तर त्या काळामध्ये तुम्हाला काय राहायचंय, तर कुठल्याही गोष्टींना न घाबरता जी भीती आहे तुमच्या मनात, काही जण काही व्यक्तींच्या मनात अशी भीती आहे अजूनही की जे माझं आहे, जे माझ्याजवळ आहे ते तसंच माझ्याजवळ राहतं, ते कुठंच जाऊ नये. किंवा मग ती नाती असतील, तुमची सत्ता संपत्ती जे काही असेल ते, तर त्याच्यामध्येच की हे माझे ना, हे माझ्याकडेच राहिले, हे कोणी घेत तर नाही आहे ना, हे माझ्यापासून जात तर नाही आहेत ना कुठं लांब, हे माझ्यातून जाणार तर नाही आहे ना. तर पुढचा विचार करून त्या दृष्टीने पुढे चालण्यापेक्षा जास्त याच विचारांमध्ये आहेत, त्यालाच कवटाळून बसलेले आहेत. कसं घडलं, काय घडलं याच गोष्टींना कवटाळून बसले आहेत. बर, जे निघून गेलंय ते गेलंय, आता जे किमान राहिलंय ते माझ्याजवळच कसं राहील या या एनर्जीमध्ये जास्त अडकून पडलेले आहेत. मग त्याच्यामुळे काय होतं की विचारांमध्ये सगळं जाते, कृती जे करायला पाहिजे ते नाही. आणि एखादी गोष्ट जी स्पंदनं, मी रोज सांगते, जी स्पंदनं आपण ब्रह्मांडात सोडतो, जी स्पंदनं तुम्ही ब्रह्मांडात सोडता ते मॅनिफेस्ट राहील का, राहील का, राहील का, एक प्रकारची भीती ज्यावेळेस मनात राहते ना, काय होतं याच्यातून थोडंसं जितकं जास्त तुम्ही नकारात्मक ऊर्जेमध्ये राहताल ना तेवढी मग ती घडते किंवा तशी घडायला सुरुवात होते. जेवढी जास्त गोष्ट, जेवढ्या जास्त व्यक्ती तुम्ही कवटाळून ठेवाल ना तेवढ्या त्या जास्त तुमच्यापासून लांब जातात. माझं एक म्हणणं आहे की असं करू नका. तुम्हाला काय करताय करायचंय, आत्तापर्यंत तुम्ही तुमची कर्तव्य पार पाडलेली आहेत, पूर्ण फॅमिलीला ज्या तुमच्या जबाबदाऱ्या अतिशय मेहनत घेतलेली या गोष्टींवर मेहनत घेतलेली आहे, परिपूर्ण तुम्ही तुमचे कर्तव्य बजावलेली आहेत. आता बरीचशी ऊर्जा अशी दाखवली की बास आता मी सगळं केलं आहे, मी माझी कर्तव्य पार पाडलेली आहे, माझी फॅमिली हॅपी हॅपी फॅमिली आहेत, मुलं आहेत, मुली जे काही असेल ते मी त्यांचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, त्यांचं ते आता काम त्यांचं व्यवस्थित चाललं आहे, थोडक्यात की सगळं व्यवस्थित आता मी सेटल केलं आहे. मग ते करून आता आरामशीर इथून पुढचं तुमचं राहिलेलं आयुष्य तुम्ही कसं घालवायचं, तर किंवा जे मी होतं, ज्याच्यावर मी कष्ट केले, ज्यांच्यासाठी मी केले ते माझ्याजवळच कसे राहतील या एनर्जीमध्ये न राहता मोकळं सोडा, सोडून द्या त्यांना, त्यांच्या भवितव्यावर, त्यांच्या नशिबावर ते सोडून द्या, त्या एनर्जीमध्ये जाऊ नका. ती एनर्जी स्ट्रॉंग दिसते आता. काहींच्या बाबतीत ते अडथळे असतील, काही स्वप्न इच्छा म्हणजे थोडक्यात अशी स्वप्न की हे माझं हे माझ्याजवळच राहावं, मग त्याला कवटाळूनच बसायचं, त्याच्यावरच चाललंय सगळं, जे विचार आहेत ते त्याच्यावरच, त्याच दिशेने कृती, त्याच्याने जितकं कवटाळून बसणार ना तेवढं ते लांब जाणार. हे एक आधीच सांगते, ही खूप जास्त एनर्जी आहे.
अमावस्येची एनर्जी धरली होती, त्या एनर्जीमध्ये मी म्हटलं नकारात्मक ऊर्जेंना जास्त वाव मिळतो. का मिळतो? कारण का मानसिक स्थिती ही थोडीशी ढासळी, जे खूप मानसिक कमकुवतच असतात. या एनर्जीमध्ये जे लोक असतात ना, कसं होणार आणि काय होणार आणि माझ्याच बाबतीत का, त्यांना हे खूप स्ट्रॉंगली जाणवतं. आणि जे लोक अशी बिंदास बोल्ड असतात ना, नाही मी सगळं त्यांच्यावर सोडलंय, आता ते आहेत माझ्या पाठीशी, काही होणार नाही, मी खंबीर आहे आहे त्या गोष्टीसाठी, त्या एनर्जी तुमच्यापर्यंत पोचत नाही. तर प्रश्न असा होता, हो ही एक स्ट्रॉंग एनर्जी आली म्हणून मी दाखवली. काही जण जे तुम्ही कवटाळून बसलाय ते बसण्यापेक्षा ते मोकळं करा. आता जी इच्छा आणि स्वप्न आहेत, जी एनर्जी अशी दाखवते की झालेल्या नुकसानाकडे बघतायत किंवा फक्त कामाकडे बघतायत आणि नुसतं तसंच बघताय, हे आहे, हे माझ्याकडे आहे, ते तसंच राहून त्याच्याकडेच बघणार, मग तेवढ्यापुरतंच तुम्ही मर्यादित राहणार आहे. ठीक आहे, हे आहे, तुला याच ऊर्जेमध्ये राहायचं, तुला याच्यातून बाहेरच पडायचं नाहीये, तर तुम्ही त्याच एनर्जीमध्ये राहणार आहात. दुसरी एनर्जी अशी आहे की जे जे सेल्फ आत्ता स्वतःवर स्वकेंद्र म्हणजे स्वतःचा विकास करता येईल, स्वतःची समृद्धी कशी करता येईल याच्यावर फोकस आहे जास्त, त्याच्यासाठी अतिशय मेहनत घेत आहेत, प्रत्येक येणाऱ्या संधींचा फायदा घेत आहेत. माहिती आहे समोर समोर ती संधी येताना दिसते, तशा व्यक्ती येत आहेत. अशा काही व्यक्ती अजूनही येत आहेत की त्या व्यक्तींना काहीतरी कानाफुसी करून, काहीतरी अफवा पसरवून त्या कामांमध्ये अडथळा आणण्याचं काम, तुमच्या यशामध्ये तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा आणण्याचं काम त्यांचं अजूनही चालू आहे. पण ह्या कुठल्याच गोष्टींच्या ताबा तुमच्याकडे नाही, त्याच्याकडे तुमचं लक्षच नाही आहे असं झालेलं आहे. ते त्यांचं कर्म करतायत, ते त्यांना त्यांचं कर्म करू दे. मी आत्ता इतका स्ट्रॉंग आहे किंवा मी आत्ता इतकी स्ट्रॉंग आहे, माझ्याजवळ आत्ता सगळं आहे, ती ताकद आहे येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला, येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्या त्यांच्या एनर्जीप्रमाणे, त्यांच्या उत त्यांच्या ऊर्जेप्रमाणे मी त्यांना उत्तर द्यावं, ही ताकद आहे, ही स्ट्रेंथ आहे माझ्याजवळ, तर मी पुढे जाणार आहे. या एनर्जीमध्ये ज्या व्यक्ती आहेत तर त्यांच्यासाठी अतिशय सुंदर संधी, आणखीनही खूप छान संधी पैशांच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत एक भरभराट आहे, एक अशी थोडीशी प्रतिष्ठा अजून तुमची उंचावणार आहे. तुमची स्वप्न लवकरच पूर्ण होत आहेत. मी काल का परवा पण तो व्हिडिओ टाकलाय, ती एनर्जी आजही आलेली आहे.
येणाऱ्या पाच ते सहा महिन्यांचा कालावधी तर दाखवतोय. तुमचे कष्ट आहेत, तुमचे एफर्ट्स आहेत, तुम्ही ते काम करताय. याच एफर्ट्सनी स्वतःवर लक्ष केंद्रित करून अजून फोकस करा, मेहनत घ्या त्या गोष्टींवर आणि पुढे चालत राहा. यश तुमचंच आहे. तुम्ही यशाच्या दिशेने चालणार आहात आणि ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. थोडक्यात तुमची जी काही स्वप्न आहेत, ज्या तुमच्या इच्छा आहेत, जे त्याच्यावर काम करतायत, ज्यांचा त्याच्यावर फोकस आहे, ते तुम्हाला मिळणारच आहे. मस्त एनर्जी. जजमेंट, न्याय, न्याय तर होणारच आहे. अमावस्येच्या बाबतीत एखाद्या काही घटना घडतील कोणाच्या बाबतीत तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या काही दहा पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येतोय का की खूप वर्ष झालं मी मेहनत घेते, कष्ट घेते आणि एक प्रकारची अशी आर्तहाक असते प्रत्येकाची. मला कमेंट बॉक्सवरून कळतं, ज्यावेळेस माणसाला प्रश्न पडतो का आणि कसं, म्हणजेच त्याचं हे असं ओरडत असतं की का होतंय, मी एवढी मेहनत करतोय, मी मेहनत करते, कुठं राहतंय, काय राहतंय, तर तो न्याय तुम्हाला आता मिळणार आहे. पण अमावस्येच्या बाब अमावस्येच्या आसपास नक्कीच जे निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहतील ना तर तुम्हाला तशीच एनर्जी मिळेल. तर ते थोडंसं सावध राहा. मी खूप वेळा सांगितलं या व्हिडिओमध्ये पण चार पाच वेळा माझं ते वाक्य रिपीट झाले. त्या एनर्जीमध्ये तुम्हाला जायचंच नाही आहे, निगेटिव्हमध्ये तो विचारच नाही करायचा आहे. फोकस करा. जे सेल्फ लवमध्ये आहेत आत्ता की मला काहीतरी अचीव करायचं आहे, मला चांगल्या पदावर जायचं आहे, मला हे पाहिजे ते पाहिजे, त्यांच्यासाठी खूप छान संधी येत आहेत. नक्कीच ह्या दिवसांमध्ये तुमच्याजवळ असं काहीतरी चालून येतं आहे. काही जणांना एखाद्या कामामध्ये यश मिळतंय की खूप संघर्ष करताय आत्तापर्यंत तुम्ही, मग त्या व्यक्ती असतील किंवा ते काम असेल, ज्या व्यक्तींना ज्या म्हणतो ना आपण की अशा थर्ड पर्सन असतात, हो थर्ड पर्सनच त्यांना म्हणतो आपण की आत्तापर्यंत खूप लढताय तुम्ही त्यांच्याबरोबर. पास्टमध्ये ज्या व्यक्तींनी तुम्हाला हरवलं होतं की ज्या व्यक्तींनी तुम्हाला रडवलं होतं, तुमची मानसिक स्थिती ढासळवली होती, त्याच व्यक्तींवर तुम्ही आत्ता विजय मिळवताय, त्यांनाच दाखवून देताय तुम्ही काय आहात ते. याच्यामध्ये तुम्हाला यश मिळतंय आणि तशा संधीही तुमच्या समोर येत आहेत. येस, तुमचे अनुभव आत्ता तुमच्या कामाला येणार आहे. आत्तापर्यंत इंटिग्रेशन इंग यांग यांग होणारच, वाईटावर चांगल्याची. तुम्ही आत्ता काय आकर्षण करताय, ज्या व्यक्ती या एनर्जीमध्ये आहेत ना की मला फक्त पॉझिटिव्ह एनर्जीच घ्यायची आहे आणि त्याच एनर्जीने मला जायचं आहे, सकारात्मक एनर्जीमध्ये यायचं आहे, शांततेत एखाद्या गोष्टीचा त्या परिस्थितीचा शांततेने विचार करून तुम्ही आत्ता चाललाय. तुम्हाला कळून चुकलंय की तुमच्यामधली आंतरिक ताकद काय आहे, तुम्हाला काय करायचंय.
आणि त्या दिशेने तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर तुमचं लवकरच कम्प्लिशन, तुमचं स्वप्न, तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत, नक्कीच पूर्ण होणार आहेत. गर्व, अहंकार कधीच बाळगायचा नाही. आत्ता जरी तुम्हाला वाटत असलं की मला कुठलीच दिशा दिसत नाहीये, मला इतकं कष्ट करूनसुद्धा, मेहनत करूनसुद्धा फळ मिळत नाहीये, तर तसं नाहीये. तुम्ही यशाच्या अतिशय जवळ आहात. थोडेसे एफर्ट्स लावा आहेत. महिन्यांचा कालावधी मी तुम्हाला सांगितला, अजून एक चार ते पाच महिने अशीच मेहनत घेत राहा. स्वतःवर लक्ष केंद्रित करा, स्वतःवर पूर्ण फोकस राहा. आणि अमावास्येच्या कालामध्ये नक्कीच काहींच्या बाबतीत खूप चांगल्या घटना, चांगल्या संधी, तुम्ही जी एनर्जी आकर्षित करणार ना, या कालावधीमध्ये बऱ्याच जणांचे काही स्वप्न पूर्ण होताना दिसतंय. माझा हा प्रश्न होता की इच्छा जे फॅमिलीच्या बाबतीत स्वप्न अशी आहेत, कामाच्या बाबतीत आहेत, कोणाला चांगल्या पदावर काम हवंय, नोकरी हवी आहे, ती स्वप्न आहेत. काहींचे हॅपी फॅमिली की माझा परिपूर्ण परिवार असावा, सुखी परिवार असावा, अशी स्वप्न आहेत काहींच्या बाबतीत. काही जण आरोग्यासाठी जर झगडत असतील, आक्रंदत असेल, काही आरोग्याच्या तक्रारी असतील तर त्याही बाबतीत त्याच्याही बाबतीत सुधारणा होताना दिसतीये. अशा तीन एनर्जी आहेत. आणि अशा व्यक्ती की ज्या व्यक्तींना ज्या व्यक्तींनी तुम्हाला हरवून टाकलं तर तुम्हाला शून्यावर नेऊन ठेवलं होतं, तुमच्याकडून प्रत्येक गोष्ट हिरावून घेतली होती, मग ते नातं असो, तुमचं काम असो, काहीही असो, तर अशा व्यक्तींवर तुम्ही विजय मिळवताय, त्यांना दाखवून देताय की तुम्ही काय आहे ते तुमच्या कृतीमधून. इतकी सुंदर एनर्जी आहे. छान.